नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ ना मी कॉर्पोरेट बॉन्ड्सवरती बनवत आहे. कॉर्पोरेट बॉन्ड्स नेमके काय असतात, यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं खरंच सेफ असतं का, हे कॉर्पोरेट बॉन्ड्स कोणासाठी योग्य राहतात आणि मार्केटमध्ये बरेच लोक असे आहेत ज्यांना इन्व्हेस्टमेंट तर करायचे पण फिक्स्ड रिटर्न हवेत, पण रिटर्न पण कसे हवेत, म्युच्युअल फंड इतकेच रिटर्न हवेत, बँकेच्या एफ डीपेक्षा पण जास्त रिटर्न्स हवेत, त्याला लॉक इन पिरियड पण नको आहे आणि जेव्हा पाहिजे तेव्हा पैसे काढता पण आले पाहिजे. असं एक जबरदस्त प्रोडक्ट आहे मार्केटमध्ये, त्याचं नाव आहे कॉर्पोरेट्स बॉन्ड्स. मित्रांनो, तुम्ही जे बघताय, तुम्ही जे ऐकताय हे नीट समजून घ्या. जेव्हा आपण फिक्स्ड इंटरेस्ट रेटबद्दल बोलतो तेव्हा आपल्या डोक्यात सर्वात आधी बँकेची एफ डी येते किंवा एखादी सरकारी स्कीम येते. एफ डीमध्ये तुम्हाला साधारणतः सहा ते सात टक्केच्या वर रिटर्न्स मिळत नाहीत आणि सरकारी स्कीममध्ये जर इन्व्हेस्टमेंट करायचं म्हटलं तर सात ते आठ टक्के मिळू शकतात. पण सरकारी स्कीममध्ये बऱ्याचदा लॉक इन पिरियड असतो, म्हणजे तिथं पैसे अडकून राहण्याचा काळ खूप मोठा असतो. मग प्रश्न असा पडतो, कोणताही लॉक इन नसताना किंवा मार्केटच्या चढ उताराचं टेन्शन नसताना फिक्स्ड रिटर्न मिळवणं शक्य आहे का? तर याचं उत्तर आहे हो, शक्य आहे आणि त्याचं नाव आहे कॉर्पोरेट बॉन्ड्स. आज आपण मित्रांनो कॉर्पोरेट बॉन्ड्सबद्दल सविस्तरपणे चर्चा करणार आहे. तुम्हाला वाटेल यात खूप रिस्क असेल, पण काळजी करू नका, आपण रिस्कबद्दल देखील बोलणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण इथे कंपाऊंडिंग इंटरेस्ट रेटबद्दल देखील बोलणार आहे. कॉर्पोरेट बॉन्ड्समध्ये सहजासहजी सिंपल इंटरेस्ट रेट मिळतो, पण आपण त्याला कंपाऊंड कसं करायचं, म्हणजे पैशाचं पैशावर पैसा कसा मिळवायचा हे देखील आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता सर्वात पहिल्यांदा आपण कॉर्पोरेट बॉन्ड म्हणजे काय हे समजून घेऊया. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर कॉर्पोरेट बॉन्ड्स म्हणजे एखाद्या कंपनीला दिलेलं कर्ज. जेव्हा एखाद्या मोठ्या कंपनीला पैशाची गरज असते तेव्हा त्यांच्याकडे दोन पर्याय असतात. एक तर ते बँकेकडे जाऊ शकतात, पण त्यांना बँकेकडे जर गेलं तर बँक नाही म्हटलं तरी पंधरा वीस पंचवीस टक्क्यापर्यंत व्याज लावते कर्जावरती. आणि दुसरा पर्याय म्हणजे ती कंपनी बॉन्ड इश्यू करते. बॉन्ड म्हणजे काय, कागदाचा एक तुकडा असतो ज्यावर कंपनी लिहून देते की जो कोणी आमच्या कंपनीत पैसे गुंतवेल त्याला आम्ही ठराविक दरानं फिक्स्ड इंटरेस्ट रेट देऊ. उदाहरणार्थ रिलायन्स कंपनी आहे आणि या कंपनीला एक हजार कोटींची गरज आहे, त्यांना तसा एक मोठा प्रोजेक्ट सुरू करायचा आहे, तर ते काय करणार, बॉन्ड्स जारी करणार. मग तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार म्हणजे त्या बॉन्ड्समध्ये दहा हजाराची इन्व्हेस्टमेंट करू शकता, एक लाखाची करू शकता किंवा पाच लाखाची करू शकता. याचा अर्थ तुम्ही त्या कंपनीला पैसे उधार दिले आहेत आणि त्याबद्दल कंपनी तुम्हाला ठरलेल्या मुदतीपर्यंत व्याज देते आणि शेवटी तुमची प्रिन्सिपल अमाऊंट देखील परत करते. म्हणजे जर तुम्हाला पाच वर्षासाठी थांबायचे नसेल आणि मध्येच पैशाची गरज लागली तर एफ डी सारखा इथं कोणताही लॉक इन नसतो. तुम्ही एका क्लिकवर तुमचे पैसे काढून घेऊ शकतात, त्याला कोणतीही पेनल्टी देखील या ठिकाणी लागत नाही. कॉर्पोरेट्स बॉन्ड निवडत असताना काय बघायला पाहिजे मित्रांनो, कोणताही कॉर्पोरेट बॉन्ड जर तुम्हाला खरेदी करायचे असतील तर काही गोष्टी तुम्हाला समजून घेणं खूप गरजेचं आहे, जसं की क्रेडिट रेटिंग. आता हे क्रेडिट रेटिंग काय प्रकार आहे, तर सर्वात आधी त्या बॉन्डचं रेटिंग तपासा. क्रिसिल असेल, इक्रा असेल, यासारख्या एजन्सी बॉन्ड्सना रेटिंग देतात. आता ट्रिपल ए रेटिंग हे सर्वात सुरक्षित मानलं जातं, पण तुम्ही डोळं झाकून यामध्ये गुंतवणूक करू शकत नाही, कारण इथं इंटरेस्ट रेट थोडा कमी असतो आणि रिस्क नाही म्हटलं तरी थोडीफार राहू शकते. आता डबल ए रेटिंग हे सुद्धा सुरक्षित मानलं जातं. ट्रिपल बी रेटिंग हे थोडं जास्त रिस्की असू शकतं. आणि समजा एखाद्या कंपनीचा डी रेटिंग असेल तर या कंपन्यांपासून तुम्हाला लांब राहणं गरजेचं आहे, कारण डी म्हणजे डिफॉल्ट्स, इथं तुमचे पैसे बुडण्याची रिस्क राहते. आता मित्रांनो, यील्ड टू मॅच्युरिटी काय असते ह्यामध्ये हे पण समजून घेणं गरजेचं आहे. याचा अर्थ असा असतो की जेव्हा तुम्ही बॉन्ड त्याच्या मॅच्युरिटी तारखेपर्यंत ठेवता त्यावरती तुम्हाला किती Returns मिळाले हे तुम्हाला यील्ड टू मॅच्युरिटीच्या सहाय्यानं समजतं. आणि मॅच्युरिटी पिरियड जर बघितला तर जेवढे काही कॉर्पोरेट्स बॉन्ड येतात ते दोन वर्ष, पाच वर्ष, दहा वर्षासाठी येतात, नाही असं नाही. मग लिक्विडिटीचा जर विचार केला तर तुम्ही घेतलेलं बॉन्ड कधीही विकता येईल का? तर काही बॉन्ड्स हे स्टॉक मार्केटवर लिस्ट होतात, त्यामुळे तिथं विकणं हे सोपं आहे. अनलिस्टेड बॉन्ड्स विकताना थोडे अडचण येऊ शकते, नाही असं नाही. आता मित्रांनो, हे जे कॉर्पोरेट्स बॉन्ड असतात हे दोन प्रकारचे असतात, एक सिक्युअर्ड आणि अनसिक्युअर्ड. सिक्युअर्ड बॉन्ड कशाला म्हणायचं तर नावाप्रमाणे ते सुरक्षित असतात. म्हणजे कंपनी जेव्हा हे बॉन्ड इश्यू करते तेव्हा त्याबद्दल आपली एखादी प्रॉपर्टी, जमीन, फॅक्टरीतील मशीन गहाण ठेवते. जर उद्या कंपनी बुडाली तर त्यांनी पैसे दिले नाहीत तर ही संपत्ती विकून गुंतवणूकदारांचे पैसे परत केले जातात. इथे रिस्क कमी असते. पण एक मुद्दा इथे लक्षात घेणं गरजेचं आहे, इंटरेस्ट रेट देखील थोडा कमी असू शकतो. अनसिक्युअर्ड बॉन्डचा जर विचार केला तर इथं कंपनीनं काहीही गहाण ठेवलेलं नसतं. जर कंपनीला तोटा झाला तर पैसे परत मिळण्याची रिस्क असते, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. रिस्क जास्त असल्यामुळं या बॉन्ड्सचे रिटर्न देखील जास्त राहतात. साधारणतः चौदा पंधरा टक्क्यापर्यंत काही corporates bonds interest rate offer करतात. पण जेव्हा तुम्ही ते घेता त्यावेळेला त्या कंपनीचे फायनान्शियल डिटेल्स, फंडामेंटल्स बघणं खूप गरजेचं असतं. त्याचबरोबर मित्रांनो, कंपनीचं फायनान्शियल हेल्थ कसं चेक करायचं तर मित्रांनो, कंपनीमध्ये गुंतवणूक करण्यापूर्वी कंपनी प्रॉफिटमध्ये आहे का बघा, त्या कंपनीवरती कर्ज किती आहे बघा, डेट टू इक्विटी रेशो किती आहे बघा, त्याचबरोबर त्या कंपनीचे प्रमोटर्स कोण आहेत ते चेक करा, या अगोदर कंपनीनं असं कोणतं कर्ज घेतलं आहे का, त्याचं टायमाला परतफेड केली आहे का ते बघा, कंपनीचं प्रमोटरचा काही ट्रॅक रेकॉर्ड खराब आहे का ते चेक करा, कंपनी हा पैसा घेऊन नेमकं कोणत्या बिझनेसमध्ये लावणार आहे ते चेक करा. अशा जर काही गोष्टी तुम्ही चेक केल्या कंपनीच्या तर डेफिनेटली मित्रांनो तुम्ही चांगल्या पद्धतीची इन्व्हेस्टमेंट त्या ठिकाणी करू शकता. आता प्रश्न आहे की कॉर्पोरेट बॉन्ड्समध्ये कुणी इन्व्हेस्टमेंट करावी? ज्याला रेग्युलर इन्कम हवा आहे दर महिन्याला, वर्षाला, तर अशा लोकांसाठी कॉर्पोरेट्स बॉन्ड जरूर सजेस्ट केले जातात. त्याचबरोबर रिटायर्ड व्यक्ती असेल, सिनियर सिटीजन असेल, ज्यांना फिक्स्ड इंटरेस्ट रेट हवा असेल तर ती व्यक्ती देखील काय करू शकते, कॉर्पोरेट्स बॉन्ड्समध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकते.
ज्या लोकांना एफ डीपेक्षा जास्त रिटर्न शोधत आहेत पण शेअर मार्केट इतकी रिस्क घ्यायची नाही, तर त्यांच्यासाठी देखील ही इन्व्हेस्टमेंट आहे. ज्यांना आपल्या पोर्टफोलिओला डायव्हर्सिफाय करायचं आहे ते लोक देखील काय करू शकतात, कॉर्पोरेट बॉन्ड्समध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतात. आता कॉर्पोरेट बॉन्ड्समध्ये जो मिळणारा इंटरेस्ट असतो हा सिम्पल असतो. मग तुम्ही त्याला कंपाऊंड कसं करू शकता, तर रिइन्व्हेस्टमेंटच्या माध्यमातून. समजा तुम्ही वर्षाला एक लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट केली असेल आणि वर्षाला तुम्हाला एक दहा बारा हजार रुपये जर व्याज मिळत असेल, तर जे व्याज मिळते ना त्याच्या साहाय्याने तुम्ही नवीन बॉन्ड्स खरेदी करा. त्यामुळे काय होईल, पुढच्या वर्षी एक लाख बारा हजारावरती तुम्हाला ॲटोमॅटिक व्याज मिळेल, म्हणजे व्याजावर व्याज मिळवणं या ठिकाणी पॉसिबल आहे. त्याचबरोबर तुम्ही सिप स्ट्रॅटर्जी देखील वापरू शकता. तुम्हाला बॉन्ड्समधून दर महिन्याला जो इंटरेस्ट येतोय, दहा हजार रुपये इंटरेस्ट येतोय असं गृहीत धरा, तो तुम्ही म्युच्युअल फंडामध्ये एस आय पीला वापरा. तुम्ही जर तरुण असाल, यंग असाल, इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये टाकून द्या, त्या ठिकाणी जास्त रिटर्न मिळतील. तुम्ही मिडल एजमध्ये असाल तर हायब्रिड आणि इंडेक्स फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट करा, काही अडचण नाही. आणि तुम्ही रिटायर्ड असाल तर तुम्ही काय करू शकता, त्या ठिकाणी बँक रेकरिंगमध्ये पैसे टाकू शकता, त्या ठिकाणी देखील तुम्हाला चांगला परतावा मिळू शकतो. यामुळे मित्रांनो तुमचं कॅपिटल पण सुरक्षित राहील आणि व्याजातून तुम्हाला एक्स्ट्रा रिटर्न देखील जनरेट करता येतील. आता F D, mutual fund, corporate बॉन्डची जर तुलना केली तर किती रिटर्न मिळतात, तर एफ डीमध्ये पाच ते सात टक्के रिटर्न मिळू शकतात, कॉर्पोरेट बॉन्डमध्ये दहा ते तेरा टक्क्यापर्यंत रिटर्न्स मिळू शकतात आणि म्युच्युअल फंडमध्ये आठ ते पंधरा टक्क्यापर्यंत रिटर्न्स मिळू शकतात. मग मित्रांनो आता सेफ्टीचा जर विचार केला तर डेफिनेटली एफ डी खूप जास्त सुरक्षित आहे. सिक्युअर्ड बॉन्ड्स असतील तर ते देखील सुरक्षित आहेत, तुम्ही रेटिंग बघून इन्व्हेस्टमेंट केली. दुसऱ्या बाजूला म्युच्युअल फंडमध्ये जर गेला तर मार्केटचे फ्लक्च्युएशननुसार त्या ठिकाणी रिटर्न्स असतात. आता लिक्विडिटीचा जर विचार केला तर एफ डी आणि लिस्टेड कॉर्पोरेट्स बॉन्ड्समध्ये खूप चांगली लिक्विडिटी राहते, म्युच्युअल फंडमध्ये देखील खूप चांगली लिक्विडिटी राहते. पण कॉर्पोरेट्स बॉन्ड अनलिस्टेड असतील तर त्या ठिकाणी मात्र प्रॉब्लेम तुम्हाला लिक्विडिटीचा येऊ शकतो. आता टॅक्स किती लागतो, तुम्ही जे व्याज कमवता ना त्यावरती टॅक्स लागतो, इंटरेस्ट इन्कम त्याला म्हणतात. तुम्हाला मिळणारा व्याज तुमच्या उत्पन्नात जोडला जातो, तुमच्या इन्कम टॅक्स स्लॅबनुसार त्यावरती टॅक्स लागणार हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचबरोबर कॅपिटल गेन टॅक्सचा जर विचार केला, जर तुम्ही मॅच्युरिटीच्या आधीच बॉन्ड विकले तर काही काळ बॉन्ड तुमच्याकडे होता, यावर टॅक्स अवलंबून असतो. लिस्टेड बॉन्ड एक वर्षाच्या आत विकले तर स्लॅबनुसार टॅक्स लागतो, एक वर्षानंतर विकले तर long term capital gain tax काय होऊ शकतो त्या ठिकाणी तुम्हाला लागू शकतो. तर मित्रांनो कॉर्पोरेट्स बॉन्ड्स एफ डीपेक्षा जास्त रिटर्न मिळवून देण्याचा एक चांगला मार्ग आहे. पण लक्षात ठेवा, गुंतवणूक करण्यापूर्वी कंपनीचं रेटिंग, ते सिक्युअर्ड आहे की नाही, त्याचे फायनान्शियल नक्की तपासा. तुम्हाला अधिक माहिती हवी असेल आणि अजून कॉर्पोरेट्स बॉन्ड्स एक्सप्लोअर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंकमध्ये जाऊन चेक करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला कॉर्पोरेट्स बॉन्ड्समध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल आणि त्यासाठी माझ्याकडून काही मदत लागत असेल तर दिलेल्या नंबरला देखील कॉल करू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणतीही गुंतवणूक करण्यापूर्वी स्वतः रिसर्च करणं गरजेचं आहे, त्याचबरोबर स्वतःच्या फायनान्शियल ॲडवायझरसोबत डिस्कस करणं देखील गरजेचं आहे. धन्यवाद.
Investments in securities market are subject to market risks. Read all the related documents carefully before investing.